नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. काल आपला 2 दिवस झाले आपला टेटचा रिझल्ट, TAIT-3चा रिझल्ट लागला आणि बऱ्यापैकी सर्वांचे मेसेजेस, कॉल यायला लागले. बऱ्याच जणांच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न निर्माण झाले. त्यामुळे म्हटलं आज हा व्हिडिओ बनवूया. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की कुणाला किती मार्क्स मिळाले आणि किती वाढले याबद्दल कमेंट करा. बऱ्याच जणांनी वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट्स केल्यात. आता मार्क्स किती वाढले त्यानंतर मी तुम्हाला म्हटलं होतं की रँक वाईज जे काही येईल आपल्याला त्या रिझल्ट येईल, त्यानंतर आपण थोडंसं एक सेफ स्कोअरबद्दल बोलूया किंवा जागांबद्दल तर मी तुम्हाला अगोदरच बोलले होते की जागा केव्हा येणार, ज्यावेळी संच मान्यतेचा निर्णय रद्द होणार. संच मान्यतेच्या संदर्भामध्ये सध्या जो शासन निर्णय आहे तो रद्द झाल्यानंतर जागा येणार, परंतु संच मान्यतेचा जो निकाल येणं बाकी आहे ना मित्रांनो, तो सोमवारनंतर येणं अपेक्षित होतं, परंतु अद्यापही अजून आपल्यापर्यंत तो निकाल आलेला नाही आहे. आणि आता कालपासून एक परिपत्रक किंवा पत्रक फिरत आहे की सध्या जी पटावरील संख्या आहे 30 सप्टेंबरला पटावरील जी संख्या आहे त्यानुसार संच मान्यता करायची आणि आता संच मान्यता त्याच 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार करावी लागणार आहे. तर त्यापूर्वी जो निकाल ठेवलेला आहे, राखीव म्हणता येणार नाही, परंतु निकाल लागणं अपेक्षित होतो, तो लागणं गरजेचं आहे. आता आपण थोडंसं आपल्या रिझल्टबद्दल बोलूया की बऱ्याच जणांच्या मनामध्ये खूप शंका आलेल्या आहेत की यामध्ये काही गोंधळ झाला आहे का किंवा अन्य काही गोष्टी, खूप लोकांना खूप मार्क पडले मग नॉर्मलायझेशन झालं आहे का? तर 190वाला हायेस्ट मार्कचा विद्यार्थी आहे, तर त्यामुळे मग कुठेतरी असं वाटतं की जर एवढे हायेस्ट मार्क जर खरोखर पडू शकतात तर मग नॉर्मलायझेशन नाही झालं का? जर नॉर्मलायझेशन झालं असेल तर त्याला काहीतरी नॉर्मलायझेशनमध्ये ज्यांना जास्त मार्क्स असतात ते थोडेफार कमी होतात किंवा अशा पद्धतीने होतं. अगदी कमी मार्क ज्यांना असतात म्हणजे जो पेपर अवघड असतो ॲव्हरेजली त्या शिफ्टमध्ये सर्वांना तेवढे मार्क्स पडले असतील तर त्यांचे थोडेसे वाढवू शकतात. अशा पद्धतीने होत असेल तर मग नॉर्मलायझेशन झालं की नाही झालं हा प्रश्न चिन्ह एक निर्माण होतो. दुसरी एक गोष्ट की IBPSने जो रिझल्ट दिला आहे परीक्षा परिषदेकडे, तो रिझल्ट परीक्षा परिषदेने मॅन्युअली चेंज केला आहे. चेंज म्हणजे त्यांनी त्यांच्या फॉर्मॅटमध्ये आपल्यापर्यंत हा रिझल्ट दिला आहे. ॲक्च्युअल ज्यांनी IBPSच्या परीक्षा दिल्या असतील त्यांना माहीत असेल की IBPSचे रिझल्ट देण्याची पद्धत कशी आहे. त्याचबरोबर यावर्षी दिलेला रिझल्ट आणि मागच्या वर्षी दिलेला रिझल्ट यामध्ये फरक आहे. मागच्या वर्षी आपला दोन विषयांचे वेगवेगळे म्हणजे 120 मार्कांपैकी तुम्हाला किती पडले आणि 80 मार्कांपैकी किती पडले अशा पद्धतीने आपल्याला दिला होता की बुद्धिमत्तेचा वेगळा आणि अभियोग्यतेचा वेगळा आणि मग ते कॅल्क्युलेट करून असे एकत्रित मार्क दिले होते. परंतु आता तसे केलेले नाही आहे. बऱ्याच गोष्टी आहेत, त्यामुळे बऱ्याच जणांच्या मनामध्ये खूप संभ्रम निर्माण होतोय की एवढे मार्क्स पडलेच कसे. आता काही जणांचं असं म्हणणं असेल की नाही आम्हाला अभ्यास करून पडलेले आहेत, तर काही जणांचं म्हणणं आहे की आम्ही खूप अभ्यास केला परंतु तरी देखील आम्ही 110 120च्या वर जाऊ शकलो नाही. तर असं म्हणजे दोन्ही बाजूंनी या गोष्टी दिसत आहेत. आता कालच्या व्हिडिओमध्ये मी बोलले की मी बऱ्याच जणांचं बघितलं 20 ते 25 मार्क्स वाढले, तर मी असा विचार केला, जेवढ्यांना विचारलं की त्यांनी अभ्यास करून कदाचित त्यांचे तेवढे मार्क्स वाढले असावेत, परंतु काही गोष्टी अशा समोर आल्या की ज्यांना अगदी 80-84 मार्क होते त्याला 170, 175 असे मार्क्स आहेत. तर एवढा मोठा हे होऊ शकतो का? तर अभ्यासाने होऊ शकतो असं नाही, परंतु खरोखर मित्रांनो थोडाफार तर यामध्ये गोष्टी घडलेल्या आहेत जिथं संशयाची पाल चुकचुकणं आपल्या मनामध्ये हे घडलेलं आहे. फक्त आहे की त्या पद्धतीने काही गोष्टी प्रूफ वगैरे आपल्याकडे नाही आहे. काही जणांचं मी अगदी दुसरं हे बघितलं काही टेलिग्राम चॅनलला, काहींना मागच्या डेटमध्ये जेवढे मार्क होते सेम मार्क कॉपी यामध्ये आहे. समजा मागच्या वेळी 93 होते, यावेळी 93, मागच्या वेळी 97 होते, यावेळी 97, मागच्या वेळी 105 होते, यावेळी 105. तर मग असं होतं की मागच्या वेळी जेवढे मार्क पडले त्यापेक्षा किंचित कमी जास्त व्हायला हवे होते. एकतर मार्क एक दोन मार्कांनी कमी तरी व्हायला हवे होते किंवा जास्त तरी व्हायला हवे होते. असे बरेच विद्यार्थी आहेत. आता या संदर्भामध्ये परीक्षा परिषदेला प्रश्न विचारल्यानंतर किंवा या संदर्भामध्ये काही ॲक्शन घेतल्यानंतर काय होऊ शकेल, तर आता हे आपण सध्या सांगू शकत नाही, कारण मी मागच्या काही परीक्षांमध्ये बघितलं, म्हणजे ज्या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये तलाठी भरती, जलसंपदा विभाग किंवा अन्य काही भरती प्रक्रिया झाल्या, यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्या निदर्शनास आल्या, परंतु या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेतली गेली नाही. तो रिझल्ट ॲज it is ठेवून त्यानंतर भरती प्रक्रिया पूर्ण झाली आणि कॅन्डिडेट जॉईन झालेले आहे. तर आता सध्या आपल्यासमोर आज हा रिझल्ट आहे. याबद्दल समजा कुणाला खूप जास्त आक्षेप असेल आणि ज्यांच्याकडे पुरावे असतील तर ते कोर्टात गेले तरच काही गोष्टी होऊ शकतात, अन्यथा तुम्ही परीक्षा परिषदेकडे जरी गेले तरी ते तितक्या पद्धतीने ॲक्शन घेतील असं मला वाटत नाही. आता आपण थोडंसं रिझल्टचं ॲनालिसिस करूया. तुमच्याकडे आत्तापर्यंत PDF आले असेल, मी आपल्या टेलिग्राम चॅनलला पण टाकलेले आहेत. तर कशा पद्धतीने मार्क्स आहेत मी वाटलंच तर इथे स्क्रीन रेकॉर्डिंग लावून देईल. तर आपण बघितलेलं आहे इतक्या इतक्या मार्काचे इतके इतके उमेदवार तुम्ही मागे मागे बघितले. तर आता कुठेपर्यंत मेरिट जाऊ शकतं? आता मी काल बोलल्याप्रमाणे जे जर आपला हा जो संच मान्यतेचा निर्णय रद्द झाला तर मॅक्झिमम म्हणजे जागांचा आकडा तर आपण 30,000 पकडला, पण 30,000 म्हणजे जेवढ्या जागा सांगितल्या जातात ना मित्रांनो तेवढ्या जागा भरल्या जात नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. मग मॅक्झिमम 21 ते 25 हजारांचा आपण आकडा धरला तर तोही मी खूप जास्त म्हणत आहे, त्यापेक्षा कमी भरती होईल, कारण रिसेंट एवढी भरती झालेली आहे, बऱ्यापैकी भरती 24-25 हजारपर्यंत जागा भरलेल्या आहे. त्यानंतर काही रिटायरमेंट्स आहेत परंतु त्या टप्प्याटप्प्याने होतील. तर आपण जर एक्झाम्पलला 10,000 किंवा 15,000 जर पहिला टप्पा 10,000 जागांचा केला, कारण मागच्या परीक्षेमध्ये सेम 11,000चा पहिला टप्पा केला होता, त्याच पद्धतीने जर 10,000 जागांचा पहिला टप्पा केला तर कुठले विद्यार्थी सेफ असू शकतात. तर बघा तुम्ही यादी आता बघू शकतात.
तर आपण या यादीमध्ये बघूयात की 150पेक्षा जास्त मार्क्स असणारे किती उमेदवार आहेत. ॲक्च्युली मी हा आकडा हे थोडासा आता हे करायला वेळ लागतो. तर 150पेक्षा मित्रांनो मार्क्स असणारे उमेदवार हे कमी आहेत, खूप जास्त नाही आहेत, कारण काल आपल्यापर्यंत तो डाटा नव्हता, त्यामुळे मी त्या विषयावर बोलले नाही की बाबा 150पेक्षा जास्त मार्क्स असणारे उमेदवार किती आहेत. तर आता बघा इथे आपल्यापर्यंत आहे 150. आता बघा इथे 150 मार्क्स, 150पेक्षा जवळपास एक्झॅक्ट जर आकडा काढला ना मित्रांनो तर 150पेक्षा जास्त मार्क असणारे एक 1672-73 उमेदवार आहेत. म्हणजे 1600पर्यंत की आपण 1700 रँडम आकडा जर पकडला तर 1700 उमेदवार 150पेक्षा जास्त मार्क्स घेणारे आहेत. आणि 100% तुम्ही बघितलं असेल यापेक्षा जास्त भरती प्रक्रिया होणारच आहे. मग आता आपल्याला एक थोडंसं बघायचं की कुठेपर्यंत माझा नंबर लागू शकतो, हा एक इथे महत्त्वाचा मुद्दा आहे की माझा नंबर लागू शकतोय का, मी कुठे आहे याच्यामध्ये. तर आता हे जे उमेदवार आहेत ना मित्रांनो, हे TET, CTET झालेले न झालेले, D.Ed B.Ed, काहींचं D.Ed नाही आहे, काहींचं B.Ed आहे, काहींचं B.Ed नाही, काहींचं D.Ed आहे, म्हणजे प्राथमिक म्हणजे एक पहिली ते 12वीसाठी आहे. आता इथपर्यंत झालं. आता आपण मी त्या दिवशी तुम्हाला जो आकडा बोलले होते, जोपर्यंत यादी आली होती नव्हती त्यापूर्वीच तो व्हिडिओ शूट केलेला होता, तर मी तुम्हाला म्हटलं होतं की 125 ते 30च्या दरम्यान. तर आपण आता पाहूया ज्यांना 130 मार्क्स आहेत त्यापेक्षा जास्त किती उमेदवार आहेत, जेणेकरून भरती प्रक्रिया जर झाली आणि फर्स्ट फेजमध्ये जर फर्स्ट फेज झाला आणि त्या पद्धतीने मग जशा जशा रिटायरमेंट्स होतील, कारण या 2 वर्षामध्ये भरपूर मोठ्या रिटायरमेंट्स आहेत, अशा मोठ्या मोठ्या ज्या बॅचेस आहेत ना, म्हणजे ज्या त्यावेळी लागलेल्या, ज्यांचं 10वीनंतर D.Ed झालेलं आहे, तर ते लोक रिटायर्ड होणार आहेत. त्यामुळे मी तुम्हाला अगदी सांगितलं की मोठ्या प्रमाणात रिटायरमेंट्स असल्यामुळे आणि संच मान्यतेचा जर निर्णय रद्द झाला तर बऱ्यापैकी शिक्षक भरती होऊ शकते. आता मॅक्झिमम खूप जणांना 130पेक्षा जास्त मार्क्स आहेत, तर आपण 130चा एक रँडम आकडा पकडूया की त्यापेक्षा जास्त किती उमेदवार आहेत की जेणेकरून 130च्या वरचे उमेदवार लागतील का, कारण ही सध्या एकतर त्यांनी SC, ST, OBC किंवा ओपन या पद्धतीने कॅटेगरी न टाकता लिस्ट पब्लिश केली आहे. त्यामुळे हे सांगणं थोडंसं अवघड होतं की माझ्या कॅटेगरीचे किती उमेदवार माझ्यावर आहेत हे सांगणं खूप जास्त अवघड झालेलं आहे. आता त्या पद्धतीने पुन्हा एकदा जर रिझल्ट त्यांनी डिस्प्ले केला तर आपल्याला कळेल की समजा आपण 130चा आकडा पकडला आणि 130च्या वर माझ्या कॅटेगरीचे किती उमेदवार आहे, का कॅटेगरी वाईज लिस्ट वेगवेगळ्या करण्यासाठी आपल्याला ते सोपं पडलं असतं, परंतु त्या पद्धतीने कॅटेगरीज मेन्शन केलेली नाही आहे. आता बघा आपण रँडम ओपनचं धरूया, ओपन म्हणजे ओपन टू ऑल सगळे त्याच्यामध्ये येतात. तर 130 मार्क्सचे जे उमेदवार आहे जवळपास 11,321 उमेदवार आहेत. म्हणजे आता मी सध्या फक्त 130पर्यंतच बोलते, कारण माझ्या मते जर पहिला जो टप्पा झाला तर तो 10,000चा होईल आणि इथे 130च्या वर जवळपास 11,000 उमेदवार आहेत. त्यामुळे 130पेक्षा जास्त मार्क जर असतील तर कदाचित, मी 100% नाही म्हणणार, कदाचित तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. आता तुम्ही म्हणसाल मॅडम 130च कसे म्हणतात, 125पर्यंत पण होऊ शकतं. हो, मग तिथे आरक्षणाचे जे प्रकार आहेत त्या पद्धतीने मग तो वेगवेगळा फरक पडू शकतो. अगदी 120पर्यंत पण येऊ शकतं, पण त्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत. जसं की जर समजा आता तुम्ही एखाद्या कॅटेगरीमध्ये आहात, आपण धरूयात की OBCमध्ये आहात तुम्ही, मग OBCच्या जागा किती निघतात, OBCच्या जागा किती निघतात पेक्षा किती येतात, जाहिराती किती येतात, त्यामध्ये OBCच्या जागा किती येतात, त्यामध्ये मग मेल फिमेल, आता मेल फिमेलचं मेरिट, त्यानंतर मग तुम्हाला OBCमध्ये समांतर आरक्षण तुमचं कुठलं आहे त्यानुसार ते थोडं थोडं येणार. आपण हे आता जनरलबद्दल बोलतोय, जनरलमध्ये म्हणजे ओपनबद्दल बोलतोय, ओपनमध्ये सगळ्या कॅटेगरीबद्दल बोलतोय, कारण आपल्याकडे आता असा जो डाटा आहे त्यामध्ये SC ST OBC किंवा आपलं SCBC वगैरे अशा प्रकारचे प्रवर्ग नाही आहे. तर त्यामुळे जर आपली भरती प्रक्रिया झाली म्हणजे 10,000 जागांची भरती प्रक्रिया झाली तर 130 प्लसवाले मला सेफ वाटतात, ज्यांचं सिलेक्शन होऊ शकतं. आता हे डिपेंड असेल, कदाचित समजा 11वी 12वीचा एखादा उमेदवार तिथं असेल आणि त्याची एखादा सब्जेक्ट असेल, त्या सब्जेक्टच्या जर तिथे जागा नाही आणि त्याला 150 मार्क्स असेल तर त्याचं सिलेक्शन होणार नाही. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्याचबरोबर 9वी 10वी इंग्लिश लँग्वेजचा उमेदवार आहे, परंतु एखाद्या ठिकाणी इंग्लिश लँग्वेजला जागा नाही आहे आणि त्याला 140 गुण आहेत, परंतु एखाद्या ठिकाणी 130 गुणांवाला एखादा उमेदवार आहे, तिथे जागा आहे, तर 130 वाल्याचं होईल, 140 वाल्याचं होणार नाही. ही शिक्षक भरतीमधील रियालिटी आहे. परंतु तरी देखील 130 प्लस मार्कावाले तुम्ही मस्त होप्स ठेवू शकता. त्यानंतर ज्या पद्धतीने फेजेस होतील त्यामध्ये 120 प्लस मार्कवाले पण होप ठेवू शकतात. मग ते डिपेंड्स ऑन कॅटेगरी वगैरे वगैरे, हॉरिझॉन्टल व्हर्टिकल जे तुमचं काही आरक्षण आहे त्या पद्धतीने. तर अशा पद्धतीने हा रिझल्ट जाऊ शकतो. त्यातल्या त्यात 150 प्लस मार्कवाले कमी उमेदवार असेल आहेत, त्यामुळे तुमच्यासाठी सर्वांसाठी खूप ही छान संधी आहे. म्हणजे 150 प्लसवाले एकदम फिक्स तुमचं होणारच. इवन 140 प्लसवाल्यांचं देखील सिलेक्शन 100% 140मध्ये माझ्यामध्ये 4400 काहीतरी समथिंग आहे, मी ते काय आकडा बघितला नाही पण मी अगोदर बघितलं होतं, तर तेवढे उमेदवार आहेत, तर त्यांच्यासाठी पण ही गुड न्यूज आहे की त्यांचंही सिलेक्शन होणार, 100% होणार. कारण की जागा या म्हणजे 5000 तर जागा मी खूप कमी सांगितली, त्यापेक्षा जास्तच जागांची भरती इथे होणार आहे, त्यांनी एवढ्या मोठ्या पद्धतीने परीक्षा घेतली. पण सेमच सिच्युएशन, एकदा ही रियालिटी पण समजून घ्या, जर चुकून उकून होऊ नये पण संच मान्यतेचा जर निर्णय आपल्या विरोधात गेला म्हणजे शासनाच्या बाजूने लागला तर कदाचित ही जी भरती प्रक्रिया दिसते तर अगदी काही जिल्हा परिषदांमध्ये मी तर म्हणते 5 ते 10 हजार नाही, 5, 10, 15, 20 किंवा 101 जागा निघतील. कारण खूप जिल्हा परिषदांमध्ये मित्रांनो अतिरिक्त शिक्षक झालेले आहे या संच मान्यतेच्या निर्णयानुसार. त्यामुळे असं काही झालं तर मग परंतु असं जर काही झालं तर बऱ्याचशा संघटना अशा आहेत की त्या सुप्रीम कोर्टातही जायला तयार आहेत, त्यामुळे मग तसं काही होणार नाही असं दिसतंय. होप फॉर the best, तर चांगलंच होणार आहे.
आता जे मार्कांच्या बाबतीमध्ये घडलं आहे ना की खूप जण डिसअपॉइंटेड आहेत की काही जणांना खूपच जास्त मार्क आहे, काहींना खूपच कमी मार्क आहेत किंवा मी खूप अभ्यास केला होता. तर मित्रांनो, माझा एक तुम्हाला सल्ला असेल की एक रिचेकिंगच्या बाबतीमध्ये आपण थोडंसं हे करूया की आमचा ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांना काही समथिंग तुम्ही फीस घ्या आमच्याकडून, परंतु आम्हाला आमचा तो पेपर जे काही जेवढे मार्क्स मिळाले होते ते शीट्स दाखवतात बघा. जर तुम्ही रिचेकिंग ही प्रोसेस आपण मागितली आणि ज्यांनी रिचेकिंगला समजा त्यांनी काय आपल्याकडून समथिंग अमाऊंट घेतली तर त्यावेळी आमचा तो पेपर आम्हाला दिसू द्या की आम्हाला किती मार्क्स होते आणि कशा पद्धतीने नॉर्मलायझेशन वगैरे केलं असेल तर ते कळू द्या. अशा पद्धतीची आपण मागणी केली तर मग ज्यांना अगदी कमीच मार्क आहेत तर त्यांचं हे म्हणजे कळायला हवं. अगदी कालच्या पेपरमधली न्यूज मी आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील शेअर केली, आजच्याच पेपरमधली आहे. त्यांनी मॅडम आहेत एक 199 त्यांनी प्रश्न सोडवलेले आहेत आणि 199 प्रश्न सोडवून मागच्या वेळी त्यांना 93 की अबाव 100 मला आठवत नाही, काहीतरी मार्क्स आहेत, समजा 100 की 103 काहीतरी मार्क आहेत आणि त्यांना यावर्षी 0 मार्क पडले. आता जी व्यक्ती अभ्यास न करता किंवा मागच्या वर्षी जे काही त्यांनी अभ्यास केला असेल त्यानुसार जर त्यांनी 100 मार्क त्या घेऊ शकतात तर यावेळी त्या एकही मार्क घेऊ शकत नाही का? तर त्यांना 0 मार्क येतात याचा अर्थ कुठेतरी त्यांच्यासोबत अन्यायच झालेला आहे. मग त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं हे जाणून घेण्याचा त्यांना अधिकार आहे. आता जर मी असेल आणि मागच्या वर्षी माझं सिलेक्शन झालेलं आहे, मला फॉर समथिंग काहीतरी मार्क पडले, यावर्षी अगदी मला जे मागच्या वर्षीचे मार्क होते त्यापेक्षा जर 50%च मार्क्स पडले असते तर मग मात्र मला प्रश्न चिन्ह निर्माणच झाला असता. ठीक आहे, माझा स्कोअर किंवा माझ्या परिचयात काही जणांचा स्कोअर वाढून आलेला आहे, आम्हाला ठीक आहे मार्क्स पडलेले आहे, त्यामुळे मी मागच्या व्हिडिओमध्ये याबद्दल बोलले नाही, परंतु आता मला बरेचसे कॉल मेसेजेस आले की मॅडम हे अशा पद्धतीने झालेलं आहे, तर या गोष्टी चुकीच्या पद्धतीने झालेल्या आहे, तर IBPSने ओरिजिनल दिलेला रिझल्ट आम्हाला दाखवा, अशा पद्धतीची मागणी आपण इथे करायला हवी. ज्यांच्या ज्यांच्याकडे असा प्रॉब्लेम आहे त्यांनी परीक्षा परिषदेला स्वतः जाऊन कॉन्टॅक्ट करा आणि आमचा पेपर आम्हाला रिचेकिंगची सोय द्या, आम्हाला त्या गोष्टी स्वतः बघितल्या गेल्या पाहिजे की एवढे मार्क्स मला पडलेले आहेत, तर मग आम्ही मान्य करतो की 0 मार्क, 0 मार्क तर शक्यच नाही, कारण 0 मार्क पडण्या इतका पेपर अवघड नव्हता, सोपा पेपर होता त्या तुलनेमध्ये, बऱ्यापैकी याचे प्रश्न आलेले होते, त्यामुळे 0 मार्क तर अजिबात शक्य नाही. ज्यांनी म्हणजे बरेचसे आता उमेदवार आपले असे आहे की फ्रेशर्स तर नाहीच आहे आणि फ्रेशर असले तर उलट त्यांना जास्त मार्क्स पडतील, कारण रिसेंट D.Ed. B.Ed. झाले आणि जे फ्रेशर्स नाही आहेत ते गेले 7-8 वर्ष जॉब करत आहेत, त्यामुळे एवढे इझी इझी प्रश्न त्यांना न येणं हे खूपच अवघड आहे. आणि बऱ्याच गोष्टी कानावरही आल्या इकडून तिकडून मार्क्स वाढवण्यासाठी हे झालं ते झालं, परंतु आपल्याकडे तर प्रूफ नाही आहे, प्रूफच्या अभावी सगळ्या गोष्टी अडकतात. तर अशा पद्धतीने थोडासा म्हणता येईल किंवा बराचसा असं की या परीक्षेमध्ये घोटाळा झालेला आहे असं मला थोडंसं वाटतं, परंतु त्या संदर्भामध्ये फक्त आपल्याला आता सेम सेम मार्क्सवाले ह्या गोष्टी कळालेल्या आहेत, परंतु ॲक्च्युअलमध्ये जो ज्या पद्धतीने गोंधळ घोळ झालेला आहे, जो मी मागच्या वेळी बोलले होते की असं अशा गोष्टी घडू शकतात, उशीर लागतोय, 3 महिने उशीर लागतोय, का 3 महिने उशीर लावला, तर अशा पद्धतीने गोष्टी आहेत. परंतु जर अशाच पद्धतीने त्यांनी हे रेटावून नेलं तर मी आता सांगितलं अशा अशा पद्धतीने तुमच्यापर्यंत मेरिट येऊ शकतं. जर आता समजा या परीक्षा घेण्याच्या गोष्टीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले नाही आणि अशाच पद्धतीने जर आपल्याला पुढे जायचं असेल तर जास्तीत जास्त जागा कशा येतील यासाठी मित्रांनो एकत्र येऊन तुम्हाला प्रयत्न करायचे आहेत. आता ह्या सप्टेंबरच्या संच मान्यतेनुसार आपल्याला ॲक्च्युअल आकडा कळेल आणि त्यानुसार मग आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. ज्यांना चांगले मार्क्स, ज्यांनी खरंच चांगला अभ्यास करून मार्क्स मिळाले असतील तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जे काही थोडेफार डिसअपॉइंटेड असतील तर त्यांना असं वाटत असेल की नाही मला मार्क्स मिळूच शकतात, तर त्यांनी 100% परीक्षा परिषदेकडे तुम्ही तक्रार करा, आयुक्त कार्यालयामध्ये जा, तक्रार करा. आणि जे आहेत मीडियम की मॅडम आम्हाला ठीक आहे एवढे मार्क्स मिळालेले आहेत तर आपण बघूयात कुठपर्यंत मेरिट येतं. तरी मी तुम्हाला सांगितलं 130 हा तुमचा पहिल्या 10,000 जागांसाठी safe score असेल. बाकी तर मग आपण जसं जसं गोष्टी घडतील तसं बघूया. आणखी मी बऱ्याचशा कमेंट आलेल्या आहे, कमेंट संदर्भामध्ये मी नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईल. मी काही गोष्टी बोलणार आहे कमेंटवर, तर त्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईल. हा व्हिडिओ देखील खूप मोठा झाला आहे, तरी यासारख्या अपडेटसाठी किंवा इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही अजूनही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.